श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात कबुतरे घरटे बांधतात किंवा अंडी घालतात तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? दार उघडा आणि ऐका, रहस्य तुम्हाला उलगडेल. आश्चर्यचकित भक्तांनो, तुम्ही पाहिले असेल की कबुतरे काही घरात येतात आणि अंडी घालतात. ते शांतपणे एका कोपऱ्यात शोधतात, तिथे घरटे बांधतात आणि नंतर त्यात दोन लहान अंडी घालतात. बरेच लोक ही एक सामान्य घटना मानतात, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याचा त्या घरावर काय परिणाम होतो? हे चांगले लक्षण आहे की वाईट लक्षण? ते समृद्धी आणते की गरिबी वाढवते? कबूतर अंडी घालणे हे फक्त पक्षाचे वर्तन आहे की त्यामागे काही खोल रहस्य लपलेले आहे? मित्रांनो, आजच्या माहितीपूर्ण आणि जीवनदायी व्हिडिओमध्ये आपण एका रहस्याबद्दल चर्चा करू जे तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करू शकते. तुम्ही अनेकदा कबुतरांना घरांच्या छतावर किंवा कोपऱ्यात घरटे बांधताना आणि तिथे अंडी घालताना पाहिले असेल. आता प्रश्न असा आहे की या घटनेचा आपल्या जीवनाशी काही संबंध आहे का? ते शुभ आहे की अशुभ? बरेच लोक म्हणतात की जर तुमच्या घरात कबूतर अंडी घालत असेल तर ते एक चांगले लक्षण आहे. त्यांचा असा विश्वास आहे की कबूतर शांतीचे प्रतीक आहे आणि घरात त्यांची उपस्थिती शांत आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. दुसरीकडे काही लोक घाबरतात आणि विचार करतात की हे येणाऱ्या संकटांचे लक्षण आहे का? जरा विचार करा, जेव्हा कबूतर अंडी घालतात तेव्हा ते काही दिवसांसाठी घरट्यात परत येतात, त्यांची काळजी घेतात. मग एके दिवशी पिल्ले उबवतात, मोठी होतात आणि उडून जातात. ही संपूर्ण प्रक्रिया स्वतःमध्ये एक गहन धडा देते. पण या काळात कुटुंबांच्या आयुष्यात काय घडते हा सर्वात मोठा प्रश्न आहे. काही वडीलधारी म्हणतात की कबुतराने अंडी देणे हे घर स्थिर आणि शांत झाल्याचे लक्षण आहे. तर काही जण म्हणतात की याचा अर्थ घरातील ऊर्जा संतुलन बिघडत असल्याची असू शकते. वेगवेगळ्या लोकांचा एकाच घटनेकडे दृष्टिकोन वेगळा असतो. कधीकधी जिथे कबुतरे घरटे बांधतात तिथे हळूहळू घाण आणि दुर्गंधी पसरते, ज्यामुळे घराचे वातावरण जड होते. तथापि काही ठिकाणी असे दिसून आले की कबुतराने अंडी दिल्यानंतर घरात समृद्धीचा वाहायला सुरुवात होते, संपत्ती वाढते आणि कौटुंबिक नातेसंबंध गोड होतात. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हे सर्व फक्त कल्पनारम्य आहे की याचा वास्तू आणि ज्योतिषशास्त्राशी खोलवर संबंध आहे?
मित्रांनो, सत्य काय आहे हे जाणून घेणे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहावा असे वाटत असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय लक्ष्मी माता असे लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की कबूतर हा एकमेव पक्षी आहे जो मानवी घरात येतो आणि अंडी घालतो? तो इच्छित असल्यास जंगलात राहू शकतो, तो झाडांच्या फांद्यांवर घरटे बांधू शकतो, तरीही तो आपली घरे निवडतो. हा फक्त योगायोग आहे की त्यामागे काही अदृश्य चिन्ह लपलेले आहे? बरेच लोक म्हणतात की जर कबूतर तुमच्या घरात येत राहिले तर त्याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या घराची हवा आणि वातावरण आवडते. याचा अर्थ असा की तुमच्या घरातील कंपन आणि ऊर्जा सकारात्मक आहे. पण जेव्हा तेच कबूतर अंडी घालून निघून जाते आणि काही काळानंतर घरात संकट येऊ लागतात. कधी भांडणे होतात, कधी आजार होतात, कधी आर्थिक नुकसान होते, तेव्हा हे सर्व का घडत आहे असा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. मित्रांनो, अगदी उलट कधीकधी लोकांना असे अनुभव येते की घरात कबूतर अंडी घालताच काहीशी चांगली बातमी येते. कोणाला नवीन नोकरी मिळते, कोणाचा व्यवसाय वाढतो, घरात शुभ घटना घडतात आणि वातावरण आनंदाने भरलेले असते. याचा अर्थ असा की साधेपणा दिसत असूनही ही घटना अनेक प्रश्न उपस्थित करते. कबूतर अंडी घालणे ही केवळ एक सामान्य नैसर्गिक प्रक्रिया आहे का, की त्यामागे एक खोल आध्यात्मिक आणि ऊर्जावान सत्य लपलेले आहे? मित्रांनो, म्हणूनच मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करते की तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त एक कथा नसून तुमच्या आयुष्याशी संबंधित एक गहन सत्य आहे. आणि जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तुमच्या घरी कबुतरांचे अंडे येण्याचा खरा अर्थ समजेल. मित्रांनो, असे काही लोक आहेत जे कथा पूर्णपणे ऐकत नाहीत आणि नंतर म्हणतात की त्याचा त्यांना काही फायदा झाला नाही. पण जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तुम्हाला समजेल की तुमच्या घरी कबुतराचे येणे आणि अंडी घालणे हे नशिबाचे किंवा दुर्दैवाचे लक्षण आहे. आता आपण पुढील भागात कथेची सुरुवात करू. तर मित्रांनो, तुमचा वेळ वाया न घालवता चला कथेची सुरुवात करूया. एकेकाळी हिमालयातील उंचावर असलेल्या शांत आणि दिव्य कैलास पर्वतावर भगवान शिव ध्यानात मग्न होते. सर्वत्र शांतता पसरली होती. वातावरण पूर्णपणे पवित्र आणि प्रसन्न होते. कोणताही आवाज नव्हता, फक्त मंद वारा आणि ध्यान ऊर्जेचे कंपन होते. त्या क्षणी देवांचे प्रिय आणि नेहमीच परिचित आणि कुतूहलाने भरलेली ऋषी नारद आकाशातून त्यांच्या वीणासह प्रकट झाले. प्रत्येक युगात ते प्रत्येक जगात प्रवास करतात आणि जिथे जिथे त्यांना रहस्य प्रकरण किंवा कुतूहल आढळते तिथे ते विलंब न करता पोहोचतात. आज त्यांच्या कुतूहलाने त्यांना थेट कैलास पर्वतावर आणले होते. नारद भगवान शिवाच्या चरणी नतमस्तक झाले आणि मोठ्या आदराने म्हणाले, जय शिवशंभू, नमः शंभवे. प्रभू, तुम्ही ज्ञान आणि सत्याचे अवतार आहात. आज मी तुमच्याकडे एक विशेष प्रश्न घेऊन आलो आहे. भगवान शिवाने हळूच डोळे उघडले. त्यांनी नारदाकडे पाहिले आणि शांत स्वरात म्हणाले, देवर्षी, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही तुमच्यासोबत कोणती उत्सुकता घेऊन आला आहात? नारद म्हणाले, प्रभू, मी पृथ्वीवर प्रकट असताना मला अनेक घरांमध्ये एक विचित्र गोष्ट दिसली. कबुतरे काही घरात येतात, घरटे बांधतात आणि नंतर अंडी घालतात. ते तिथेच राहतात आणि काही दिवस त्यांच्या पिल्लांची काळजी घेतात. पण काही लोक म्हणतात की जिथे कबुतरे अंडी घालतात तिथे गरिबी येते. काही म्हणतात की तिथे अशुभ ऊर्जा राहते, तर काही म्हणतात की घर पवित्र आणि शांत होते. तर हे भोलेनाथ, माझी उत्सुकता अशी आहे, ज्या घरात कबुतरे येतात आणि अंडी घालतात तिथे प्रत्यक्षात काय घडते? ते शुभ आहे की अशुभ? वास्तू आणि ज्योतिषशास्त्राशी त्याचा काय संबंध आहे? भगवान शिव हसले आणि म्हणाले, नारद, तुम्ही आज सर्व मानवजातीसाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न फक्त पक्ष्यांबद्दल नाही, घराच्या ऊर्जेवर, त्याच्या गतिशीलतेवर आणि त्याच्या रहिवाशांच्या जीवनावर त्याचा खोलवर परिणाम होतो. मग नारद म्हणाले, प्रभू, मला माहिती आहे की या प्रश्नांचे उत्तर सोपे नाही, पण कबुतरांच्या घरात येण्यामागील गूढ रहस्य मला सविस्तरपणे समजावून सांगा. ते थेट आपल्या कृतीशी किंवा आपल्या घराच्या स्थितीशी संबंधित आहे का? ते भविष्यातील घटनांशी संबंधित आहे का? ते इशारा आहे की आशीर्वाद? भगवान शिव गंभीर झाले आणि म्हणाले, देवर्षी, मी या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, कारण ते फक्त पक्षी येण्या जाण्याचा प्रश्न नाही. यामागे जीवनाचे अनेक संकेत लपलेले आहेत, जे प्रत्येक गृहस्थांच्या जीवनावर परिणाम करतात. मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे देईन, कारण कथेशिवाय त्याचा अर्थ आणि खोली समजणे कठीण होईल. पण त्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगू इच्छिते.
नारदजी भगवान शिवांकडे लक्षपूर्वक पाहत होते. भगवान शिव पुढे म्हणाले, देवर्षी, जेव्हा एखादा पक्षी, विशेषतः कबूतर घरात येतो आणि अंडी घालतो तेव्हा तो त्या ठिकाणाची ऊर्जा ओळखल्यानंतरच तिथे राहतो. हा योगायोग नाही. घराची दिशा, त्यात वाहणारा वारा, तेथील आर्द्रता, आवाज आणि कंपन हे सर्व जीवांना आकर्षित करतात आणि जेव्हा तो जीव तिथे अंडी घालतो तेव्हा तो त्या ऊर्जेशी जोडला जातो. नारदांनी सहमती दर्शवत मान हलवली आणि म्हणाले, तर याचा अर्थ असा की कबुतरांनी अंडी देणे ही केवळ एक नैसर्गिक प्रक्रिया नाही, तर ऊर्जेचे लक्षण आहे. भगवान शिव म्हणाले, अगदी देवर्षा, पण ही ऊर्जा सकारात्मक आहे की नकारात्मक हे त्या घरातील लोकांचे वर्तन, त्यांची विचारसरणी, त्यांची कृती आणि त्यांच्या घराची वास्तुस्थिती यासारख्या अनेक घटकांवर अवलंबून असते. नारदांची उत्सुकता आणखीन वाढली. त्यांनी विचारले, प्रभू, जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर कबुतरे अंडी घालण्यासाठी तिथे येत नाहीत का? किंवा जर ती आली तर त्यांची अंडी देणे हा एक प्रकारचा इशारा असू शकतो. भगवान शिव म्हणाले, ते देखील शक्य आहे, परंतु प्रत्येक स्थितीतील अर्थ वेगळा असतो. म्हणून मी तुम्हाला एका कथेद्वारे ते सर्व तपशीलवार समजावून सांगेन. या कथेद्वारे मी तुम्हाला हे देखील सांगेन की घरात कबुतरांचे आगमन जीवनाचा मार्ग कसा बदलू शकते, कधीकधी शुभ, कधीकधी अशुभ. नारद म्हणाले, प्रभू, मी तुमची कथा ऐकण्यास पूर्णपणे तयार आहे. कृपया मला असे ज्ञान द्या जे मला हे रहस्य पूर्णपणे समजून घेण्यास आणि सार्वजनिक हितासाठी ते सामायिक करण्यास सक्षम करेल. भगवान शिव म्हणाले, देवर्षी, कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमचे मन एकाग्र करून हा विषय खोलवर समजून घ्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण ही केवळ एक कथा राहणार नाही, जीवनाच्या लक्षणांचे ज्ञान आहे ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात. नारद हसले आणि म्हणाले, प्रभू, मी तयार आहे. जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा कृपया कथा सुरू करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. उत्तर भारतातील एका छोट्या गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचे नाव रघुनाथ होते. रघुनाथचे जीवन खूप सोपे होते. तो एका लहान मातीच्या घरात एका कमकुवत खाटेत जुन्या चुलीत राहत होता आणि शेतात कष्ट करून दोन वेळेचे जेवण मिळवत असे. त्याच्याकडे जमीन नव्हती, जनावरे नव्हती, कोणतेही मोठे उत्पन्न नव्हते. फक्त एक छोटी झोपडी आणि त्याच्या नशिबावर अवलंबून होते. त्याची पत्नी सरला खूप कष्टाळू होती आणि त्यांना दोन लहान मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी.
रघुनाथाचा दिवस सूर्योदयापूर्वी सुरू व्हायचा आणि संध्याकाळी संपायचा. तो शेतात काम करायचा, बियाणे पेरायचा, नांगरायचा, पण त्याचे आयुष्य कधीच यशस्वी झाले नाही. जेव्हा जेव्हा काहीतरी चांगले चालले असे वाटायचे, तेव्हा काही ना काही संकटे येतच असत. कधी कधी दुष्काळ पडायचा, कधी कधी बैल आजारी पडायचा, कधी कधी सावकार कर्ज मागण्यासाठी येत असे. पण एक गोष्ट खास होती. रघुनाथ खूप प्रामाणिक आणि शुद्ध मनाचा माणूस होता. त्याने कधीही कोणाचे वाईट विचार केले नाही. दररोज सकाळी तो त्याच्या घराबाहेर असलेल्या तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावायचा आणि देवाला प्रार्थना करायचा. अरे देवा, मला एवढेच दे की माझ्या मुलांना उपाशी झोपावे लागू नये. एके दिवशी उन्हाळा होता. रघुनाथ शेतातून घरी परतला. त्याला शेताच्या कोपऱ्यात एका लाकडी तुळईजवळ काही सुक्या फांद्या आणि पानांचा ढीग दिसला. सुरुवातीला त्याला ते लक्षण लक्षात आले नाही, पण दुसऱ्या दिवशी त्याला तिथे एक कबूतर बसलेले दिसले. नंतर हळूहळू आणखी दोन कबुतरे तिथे येऊ लागली. जसजसे दिवस जात गेले तसतसे त्यांनी तिथे घरटे बांधले. सरला रघुनाथला म्हणाली, बघ, या कबुतरांनी आमच्या घरात घरटे बांधले आहे. आता असे दिसते की ते इथेच राहण्यासाठी आले आहेत. रघुनाथ हसला आणि म्हणाला, त्यांना राहू द्या. ते देखील देवाचे प्राणी आहेत. कदाचित त्यांना आमच्या घराची शांती त्यांना आकर्षक वाटली असेल. काही दिवसांनी सरलाला घरट्यात दोन अंडी दिसली. आता कबूतर दररोज येत आणि जात होते. त्यांचा आवाज पूर्णपणे घरात घुमत होता. घरात एक विचित्र बदल जाणवत होता. रघुनाथ आणि सरला यांना हा बदल चांगला आहे की वाईट याची खात्री नव्हती. सुरुवातीचे काही दिवस त्यांना काहीतरी चांगले येणार आहे असे वाटले, पण नंतर हळूहळू समस्या वाढू लागल्या. प्रथम रघुनाथच्या शेतात पेरलेले बियाणे अचानक सुकू लागले. नंतर त्याचा मुलगा तापाने आजारी पडला आणि औषधासाठी त्याच्याकडे असलेले पैसे खर्च झाले. काही दिवसातच घरात अन्नाशिवाय उरले. रघुनाथ खोल विचारात पडला. कबुतरांच्या आगमनामुळे हे सर्व घडत आहे का? हे एक संकेत होते का? पण त्यांचे मन म्हणत होते, नाही, हा फक्त योगायोग आहे. कबूतर कोणाचे काय नुकसान करू शकतात? ते शांतीचे प्रतीक आहेत. पण गावातील काही वडीलधारी तक्रार करू लागले. रघुनाथ, तुझ्या घरात कबुतरे अंडी घालत आहेत, हे चांगले नाही. हे गरिबीचे लक्षण आहे. ते घरटे लवकर काढून टाक.
रघुनाथ दुविधेत होता. त्याला कबुतरांना इजा करायची नव्हती, पण त्यांच्या मुलांची भूक आणि त्याच्या पत्नीची चिंता आणि त्याचा स्वतःचा थकवा त्याला फाडून टाकत होता. एके रात्री तो त्याच्या अंगणात बसला होता. चंद्र अर्धा आकाशात होता. कबुतरे कुजबुजत होती. त्याने कबुतरांकडे पाहिले आणि हळुवारपणे म्हणाला, तुमच्या उपस्थितीमुळे माझ्या घरात त्रास होत असेल तर मला माफ करा, पण मी तुम्हाला कसे बाहेर काढू? तुम्हीही माझ्यासारखेच या पृथ्वीचे प्राणी आहात. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो थकला होता. गरिबी, प्रश्न आणि प्रियजनांच्या दुःखामुळे आणखीन काही दिवस गेले. सरलाची तब्येतही बिघडू लागली. आता रघुनाथने गावाच्या मंदिरात जाऊन साधूबाबांना भेटण्याचा निर्णय घेतला, जे दर शनिवारी गावाबाहेर लोकांचे म्हणणे ऐकण्यासाठी येत असत. पण शनिवार येण्यापूर्वीच असे काही घडले की रघुनाथला हादरवून टाकले. एका रात्री जोरदार वादळ आले. पाऊसही जोरात सुरू झाला. घरट्यातून एक अंडे पडले आणि फुटले. दुसऱ्या दिवशी तो जागा झाला तेव्हा त्याची मुलगी अचानक आजारी पडली आणि बेशुद्ध पडली. रघुनाथने आता काही करायचे ठरवले नाही. आता मी एका ज्ञानी संताला जाऊन विचारतो की हे सर्व का घडत आहे. कबुतराच्या अंडी घालण्याने माझ्या आयुष्यात खरोखरच दुर्दैव येत आहे का? मग जणू काही नशिबाचे गावात बातमी आली की दूरवरून एक दिव्य संत येणार आहेत. कोणीही त्याला भेटू शकले नाही, पण ज्यांना त्यांचे आमंत्रित केले होते त्यांच्या आयुष्यात अंधार आपोआप दूर झाला. हे ऐकून रघुनाथच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. त्याने स्वतःशी विचार केला, जर तो संत आपल्या गावात आला तर मी त्याच्या पायाशी बसेन आणि मला जे काही सांगायचं आहे ते त्याला सांगेन. गर्दी कितीही मोठी असली तरी मी त्याकडे नक्कीच जाईन. आणि तो दिवस येताच संपूर्ण गाव त्याची एक झलक पाहण्यासाठी मंदिरात धावले. रघुनाथ गर्दीत होता. आता आपण त्या ठिकाणी येऊ जिथे दैवी संत गावात आले आणि रघुनाथ त्याचे सर्व दुःख आणि प्रश्न घेऊन त्याच्या पायाशी बसला. मंदिराबाहेर मोठी गर्दी होती, पण जेव्हा संतांनी डोळे उघडले तेव्हा त्याची नजर थेट रघुनाथवर पडली. तो हसला आणि हाताने इशारा करत म्हणाला, बेटा ये, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. थरथर कापत रघुनाथ गर्दीतून त्याच्याकडे गेला आणि त्याच्या पायाशी नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. रघुनाथ म्हणाला, महाराज, मी खूप दुःखी आहे. माझ्या घरात कबुतरांनी घरटे बांधले, त्यांनी अंडी घातली आणि तेव्हापासून माझ्या आयुष्यावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेते उजाडली आहेत. माझी मुलं आजारी पडली आहेत. माझी पत्नीही आजारी आहे. काही लोक म्हणतात की कबुतराने अंडी देणे अशुभ आहे.
पण मला सत्य समजत नाही. कृपया मला मार्ग दाखवा. संतांनी लक्षपूर्वक ऐकले. मग शांत आवाजात ते म्हणाले, बेटा, हा प्रश्न फक्त तुमचा नाही. हा प्रश्न आज त्यांच्या घरी पक्षी येतो, विशेषतः कबूतर आणि अंडी घालते अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. लोक आंधळेपणाने ते शुभ किंवा अशुभ मानतात, पण सत्य त्यापेक्षा खूप खोल आहे. काळजीपूर्वक ऐका. मी याचे उत्तर तीन गोष्टींद्वारे देईन. सर्वप्रथम मुला, हे समजून घे की समाजात पसरणाऱ्या अफवा नेहमीच पूर्णपणे खऱ्या नसतात. काही जण म्हणतात की कबुतराचे अंडे अशुभ असते, तर काही जण म्हणतात की ते शुभ असते. पण दोन्ही विधाने पूर्ण सत्य नाही. कधीकधी आपण एकट्याच घटनेच्या आधारे संपूर्ण प्रकरणाचा न्याय करतो. उदाहरणार्थ, जर एखाद्याच्या घरात कबुतराने अंडी घातल्यानंतर वाईट काळ आला तर ते अशुभ म्हणतात. पण त्यांनी कधी विचार केला का की ते वाईट काळ आधीच येत होते का? त्यांच्या घरात आधीच काही चुका होत होत्या का? त्याच्या कृती आणि त्याचा स्वभाव किंवा त्याचे वर्तन आधीच दोषपूर्ण होते का? लोक वारंवार तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगून त्यावर विश्वास ठेवतात. हे अर्धसत्य आहे. तर मुला, लगेच घाबरू नकोस आणि विचार न करता ते नशीब म्हणून स्वीकारू नकोस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.